अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी सूचना आणि प्रस्ताव मांडला त्यामध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड यांची जयंती शासकीय स्वरूपात साजरी करणे, महाराजांचा पूर्णाकृती पुतळा विधानभवनात आवारात निर्माण करणे, त्यांच्या प्रतिमा शासकीय कार्यालयात लावणे या तीन मुद्द्यांवरची त्यांची सूचना होती. अध्यक्ष महोदय, त्याच्यावर आपण निवेदन दिले, उत्तरही दिले आहे. सदर प्रकरणी सामान्य प्रशासन विभाग ही अधिसूचना काढत असतो आणि त्यामुळे जयंती साजरी करण्याबाबतच्या कारवाईचे आपण सामान्य प्रशासन विभागाला कळवू आणि ते करू.
ते हे काम हे पहिले हे वाचून घेतो ना.
विधिमंडळास पुतळा बनवायचा असेल तर मला वाटतं अध्यक्ष महोदय, विधिमंडळाला ती आपल्याला विनंती करायला लागते.
हे वाचायची गरज नाही.
विरोधी पक्ष नेतेही करतील, आम्हीही करू आणि त्या पद्धतीचा प्रस्ताव विधिमंडळाच्या समोर आणून त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि जयंती संदर्भामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय, प्रतिमा लावण्याच्या संदर्भात सुद्धा GADचा आपला GR आहे, त्यामुळे GADला आपण सामान्य प्रशासन विभागाला त्याबद्दल आपण कळवू.